मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर मधील विविध प्रभागात विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय यामध्ये बॅरेज रोड परिसरात गटार हायमास्ट रस्त्यांवर झेब्रा क्रॉसिंग तयार करण्यात येणार आहे वडवली परिसरातील शांतीनगर मध्ये रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे तर कात्रप परिसरातील नाल्यावर भिंत बांधण्यात येणार आहे यामुळे पावसाळ्यात नाल्याचं पाणी नागरिकांच्या घरात शिरणार नाही या कामाचा भूमिपूजन सोहळा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे समाजसेवक युवा मित्र वरुण म्हात्रे रुपाली घोरपडे संदेश ढमडेरे माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या उपस्थितीत पार पडला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या विशेष निधीतून शहरात विकास कामे पार पडणार आहेत बॅरेज रोड परिसरात हाय मास्कची व्यवस्था करण्यात आल्यानं नागरिकांनी शिवसेना आणि शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचे आभार मानले इथे भूमिपूजन याचं होतं की पास हयमान्स आणि लाईट इथे नेहमी रोज रात्री महिलांना चैन खेचण्याचे प्रकार अंधार असायचा येणाऱ्या खूप त्रास व्हायचा गैरसोय व्हायची त्यामुळे दादांनी इथे पास हयमास आणि लाईटची सोय करून दिली आहे आणि त्याबद्दल मी सर्व नागरिकांतर्फे दादांचा खूप खूप खुँ धन्यवाद व्यक्त के राज्याचे मुख्यमंत्री आज माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त आज वार्ड क्रमांक एकमध्ये वामनदांच्या हस्ते दोन रस्त्यांचं उद्घाटन आणि एक लाईटच्या पोलचं उद्घाटन आता या ठिकाणी शांतीनगर या ठिकाणी झालेलं आहे सातत्याने धडपडीने वार्ड क्रमांक एकमधे विकासाचं काम जोरात सुरू आहे समोरच इथे बाळासाहेब ठाकरे स्मारक बनतं आहे एक भव्य असं स्मारक बदलावरमध्ये पहिल्यांदाच तयार होतं आहे नंतर पाठीमागच्या बाजूला एक मोठी गार्डनचं काम सुरू आहे ते गार्डन पण लवकरच लोकार्पण होणार आहेत आता बहुतेक दादा श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करणार आहेत तसंच अनेक विकासाच्या कामांचं एक नंबर वार्डात धडाका चालू आहे पण आज मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दादानी आज बदलावरमध्ये बरेच अनेक कामांचे उद्घाटन केलेले आहेत तसंच एक क्रमांकामध्ये सुद्धा आज उद्घाटन झालेलं आहे आम्ही शांतीनगरचे रहिवाशाय आणि या ठिकाणचा नगरसेवक या नात्याने मी आज आनंदी आहे